राजा को रानी से प्यार हो गया. होय बाबा, तुम्ही तुमच्या काळात तर लय फार हिरो पेक्षा चिकने दिसत आता आता तुम्ही इम्रान हाशमी सारखे दिसता म्हणले. बाबा तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमची डायरेक्ट दाढी ना विराट कोहली सारखी करतो. जरा मला केस वाढल्यावानीच वाटत आहे, जरा बारीक करू का केस?
नाही नाही, मोठाले करी, एवढ्याले झाले.
वाडा बोलत का माझ्या गोपी शेटच्या दुकानात आला आणि वाडा बोलतो. अरे अक्षरशः आजोबांपासूनची परंपरा आमची कटिंग करायची, तुम्हाला अक्कल शिकितो का? माणसं ठेव. वय राजू शेठ, तुमचे केस लय पिकले, जरा काळे करून घ्या ना, लय चिकने दिसता ना तुम्ही.
लागले का माणसांच्या टिंगली करायला? मुस्काड फोडू काय गोप्या तुझं?
जास्त सण नाही होत तर गोपी शेटच्या दुकानात तुम्ही येऊ नका, तुमचं ते टकले घेऊन निघा. फिरतीच जुळ जुळ पाणी. आयला कोणाचा फोन आला गाड्या? हा हॅलो, बोला ना.
आमच्या म्हाताऱ्याचा दावा आहे, येतो का गोप्या?
अहो तुमच्या म्हाताऱ्याचा दावा आहे, मी सांगतो अक्षरशः मी येऊ नाही शकत तुमचे टकले करायला. तुम्हाला माझ्या दुकानापुढे दावा घालावा लागेल, तवा घेईन मी. अ, काय लोक आहे, तुम्हाला अक्षरशः सांगतो डोळ्यात पाणी येतं हो माझ्या कधी कधी. बरं ढगाला लागली कळ पाणी बाजा बाजा गळ. तुला अक्षरशः सांगतो बाबा, अमेरिकेचा पंतप्रधान भारताच्या दौऱ्यावर आलता का? गोपी शेटका मालिश केल्याशिवाय गेला नाही भाऊ. अक्षरशः तुला सांगतो गोपी शेटची मालिश एवढी फेमस आहे.
गोपी शेठ, लवकर आवर ना, मला जायची कॉलेजला, लवकर कटिंग कर माझी.
अरे तुम्ही आजकालचे पोरं गोपी शेटला तुम्ही वॉर्निंग द्यायला लागले म्हणजे भाऊ भले भले गावठी पिक्चर मधले हिरो गोपी शेटक वेटिंगला थांबतात, तर तुम्ही दोन मिनिटं एक व्हायला लागले का? नाही जण थांबता येत ना, दुसरीकडे जाऊन कटिंग करा. भाऊ ना तुम्हाला अक्षरशः सांगतो, मला डायरेक्ट दुबईला बोलावलं होतं हायफाय दुकानात कटिंगच्या कामाला. गोपी शेटचं स्वतः दुकान काय कमी हायफाय का? त्यांना असं उत्तर दिलं, म्हणलं मी काय माझ्या गाव सोडू शकत नाही, काय करायची करा. त्यांना जमलं तर इकडे येते ना, आपण नाही जाऊ शकत कोणा. हो मुंगीलाल, आपल्या का फुलवंती बिर्याणी मसाला आहे का?
ए, ते फालतू बडबड बंद कर. येतोय अडीच किलो तांदूळ घे, निघ बरं.
काय अडीच किलो झाले? खुशाल पावशेर तांदूळ कमी दिले मुंगीलाल म्हणता अडीच किलो झाले, एवढा पण अडाणी काय मी?
ए, उधार न्यायचं तर न्यायचं, आणि एवढं कमी तेवढं कमी नेऊ नको, जा.
मुंगीलाल, तुम्ही लोक सोकून ठेवलेत. आता हा माणूस याच्या घरी दोन भाकरी केल्या का याला चतकुरच देतात. तिथं नाही मागितलं कधी का चतकुरच का देतात?
तो आता पर्सनल विषय, तुला बोलाय नाही लावलं कुणी मधी.
मुंगीलाल, तो मशीन कसं चालत मी पण बघत. तो मशीन म्हणजे काय डोन झाला काय?
अरे पण झालं तरी काय?
मला त्याचं का काय झालं? मग आता आज दमदाटी करायचीच नाही. मी केरबा अण्णा सोबत आणलाय. असे सटकू भाऊ आम्ही.
अय वाटिया, अरे ह्यो काय राडा घातलाय तू?
इथं सकाळ धरून उपाशी, दीडशे रुपयाचं काम करायचं आणि त्याच्यात तुमचा दान काय हो? मी आपलं जेवण येतो, तुमचं चालू द्या.
अय घरी आला ह्यो, घरी चालला का? अजिबात इथून घरी जायचं नाही.
अरे कशाला का संडीता, काय असून ते मिटून घेऊ ना.
मिठाई चुकी गोष्टच नाही राहिलेली आता. तुमच्या ड्रायव्हरने ती केनीवर केली आणि डायरेक्ट भुपाटा उदाळून दिला. माझ्या तोंडात धूळ गेली डायरेक्ट, थू अजून गेली.
झाली असन चुकी, त्याच्या पायी काय मशीन आली का?
मा डोकं सटकलं. आता मी डायरेक्ट ड्रायव्हरच आणि असतो. घे रे खाली याला. हं, टाक टाक झापड, टाक झापड.
कमीत कमी एक तास लागते बुटे पॉलिश व्हायला, मी आताच आलेलो आहे.
अय झिरो, तुझी लेवल किती नेमकी? तुझ्यासारखा माणूस मला वाट बघायला लावून राहिला काय?
अरे भाऊ भले भले वाट बघायचं, तू काय सांगतो तुझ्या जागीरदारपणा?
अरे बाबा, बूट मळाला ना तरी नवीन बूट घेणारा माणूस आहे, पण तरी आज तो का आलोय.
तुला जर एवढा माझे तर आला काय आला माझ्याकडं?
अरे भाऊ, तो काय माझा बूट आहे का? मी कामाला लोक ठेवले शान उचलायला, त्यांना पॉलिश करून बूट देत असतो मी.
कमीत कमी बुटांना तासभर लागणार, तू माझ्या संग भांडण न करू नको. तू आज जागीरदारपणा ना टपरीच्या बाहेर दाखव, तुला आता सांगतो, नाही तर अक्षरच्या बुटासारखं तो सुद्धा तोंड काळ करीन.
तुम्ही आमचे तोंड काळे करायला निघले काय? तुझं तर तोंड काळ करायची गरज नाही, ऑलरेडी बुटासारखं आहे. चाललो.